नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. mumbai-goa महामार्गावर निर्माण झालेले खड्ड्यांचे जाळे पाहता, या महामार्गांचे संथगतीने चाललेले चौपदरीकरणाचे काम पाहता शासनाचा निषेध म्हणून रायगड जिल्ह्यातील मनसे वाहतूक सेना आणि मनसेच्या वतीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशावरून येत्या 15 ऑगस्टला पळस्पे ते इंदापूर या महामार्गावरील खड्ड्यांमध्ये 1 लाख बेशरम झाडे लावून शासनाचा निषेध केला जाणार आहे.
mumbai-goa महामार्गाचं मनसे देवेंद्र ते नरेंद्र क्रूरगती महामार्ग असं नामकरण करणार आहे. या खड्ड्यांमध्ये मनसेतर्फे 1 लाख झाडांचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे. mumbai-goa महामार्गावर खड्ड्यांचं अक्षरशः जाळं निर्माण झालं आहे. या रस्त्याचं चौपदरीकरण सुरू आहे, पण त्या चौपदरीकरणाची प्रक्रिया सुरू असतानाच जे खड्डे निर्माण झालेले आहेत ते रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते, अशी परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर शासनाचा निषेध म्हणून रायगड जिल्ह्यातील मनसे वाहतूक सेना आणि मनसेच्या वतीनं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार येत्या 15 ऑगस्टला पळस्पे ते इंदापूर या महामार्गावरील खड्ड्यांमध्ये 1 लाख बेशरम झाडं लावून शासनाचा निषेध केला जाणार आहे. त्याचप्रमाणे या महामार्गाचं नामकरण देवेंद्र ते नरेंद्र क्रूरगती राष्ट्रीय महामार्ग असं केलं जाणार आहे. पेण इथं मनसेच्या वतीनं हे पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आलं.
दुर्दैवाने फक्त घोषणा करायच्या, मोठे मोठ्या रकमा बोलायच्या आणि त्या माध्यमातून लोकांना कुठेतरी वेडं बनवायचं, हा संकल्प सध्या या सरकारने घेतलेला आहे. येत्या 15 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने ह्या रस्त्यावरती आम्ही पण मोजले त्या पद्धतीने जवळजवळ 1,18,000 खड्डे या पूर्ण पळस्पेपासून ते इंदापूरपर्यंत आज पडलेले आहेत. आणि मग किमान हा रस्ता जर होत नसेल तर किमान त्या जाणाऱ्या वाटसरूंना कुठेतरी झाडाची सावली मिळावी म्हणून कुठेतरी झाड वृक्ष लावून एक प्रतिकात्मक आंदोलन आम्ही निश्चित केलेलं आहे. ते 15 तारखेला पळस्पे फाट्यापासून ते इंदापूरपर्यंत 1 लाख वृक्ष लावण्याचं निश्चित केलं.
न्यायालयानं 5 सप्टेंबरपर्यंत महामार्गावरील सगळे खड्डे भरून रस्ता नीट करा असे आदेश दिले, तरी नीट कारवाई होताना दिसत नाही. मनसेनं 31 जुलै रोजी आपलं निवेदन संबंधित खात्याला, लोकप्रतिनिधीला आणि प्रशासनाला दिलं आहे. 15 ऑगस्टपर्यंत खड्डे भरले नाही तर खड्ड्यांमध्ये बेशरमची 1 लाख झाडं लावून शासनाचा निषेध केला जाईल असा इशारा दिला आहे.
mumbai-goa महामार्गाचं काम सुरू होऊन 7 वर्ष झाली. यापूर्वी आघाडीचं सरकार आणि आताच्या युती सरकारनं या कामाकडं अपेक्षित लक्ष दिलं नाही. दुर्लक्षामुळं रस्त्यात खड्डे होत आहेत किंवा जे काम केलं जातं ती तात्पुरती डागडुजी असते, पुन्हा खड्डे डोकं वर काढतात आणि माणसं त्या खड्ड्यात पडतात. आघाडी सरकारच्या काळात पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात भाजपचे नेते रस्त्यावर झोपले होते. मग आता युतीच्या सरकारनं देखील रस्त्यांची तीच अवस्था केली, म्हणजे आता खरंच भाजपचे नेते झोपलेत का, ते गप्प का बसलेत, असा प्रश्न महाराष्ट्र वाहतूक सेनेतर्फे करण्यात आला आहे. महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजय नाईक यांनी शासनाला आव्हान दिलं आहे. मनसे स्टाईल आता आम्ही खळलं खट्याक करू, असं नाईक यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. बाईट संजय नाईक. मनसेच्या वाहतूक सेनेचे अध्यक्ष संजय नाईक, जिल्हा संघटक गोवर्धन यासह सरचिटणीस आरिफ शेख, उपाध्यक्ष देवेंद्र गायकवाड, महेश पोरे, जिल्हाध्यक्ष सपना देशमुख, वर्षा देशमुख, शालोम पेणकर यांच्यासह मनसेचे वेगवेगळे पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. आता पाहायचं हे की 15 ऑगस्टच्या आधी खड्डे भरले जात आहेत का त्या खड्ड्यांमध्ये मनसेच्या वतीनं झाडं, या प्रश्नाचं उत्तर 15 ऑगस्टपर्यंत मिळेल. Maharashtra one news, Raigad, Alibag.
हायवेवर पळस्पे ते इंदापूर पर्यंत खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळते. 2011 पासून चौपदरीकरणाचे काम सुरू आहे आणि आता 2018 सुरू झालंय, पण अद्यापही काम पूर्ण झालेलं नाहीये.
mumbai-goa हायवेवर पळस्पे ते इंदापूर खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. 2011 पासून चौपदरीकरणाचे काम सुरू झाले आहे. आता 2018 सुरू झालं, पण अद्यापही काम पूर्ण झालेले नाहीये. पळस्पेवरून हमरापूर, पेण, वडखळ, नागोठणे आणि कोलाडपर्यंत रस्त्यात खड्डेच खड्डे झालेले आहेत. याच खड्ड्यामुळे अपघाताच्या प्रमाणात देखील वाढ झाली. खड्ड्यामुळे वाहन चालकांना खूप मनस्ताप सहन करावा लागत आहे. पेण ते वडखळ 20 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी 2 तास वेळ लागतो. वाहन चालकांना वाहन चालवताना खड्डे चुकवताना कसरत करावी लागते. खड्डे भरण्याचे काम अजूनही सुरू झालेले नाहीये. त्यामुळे गणपतीपूर्वी खड्डे भरून व्हावेत अशी प्रवाशांची मागणी होत आहे.
2011 पासून हा रस्त्याचं काम चालू आहे. मी माझ्या डोळ्यांनी बघतोय. 2018 आला तरी हे चौपदरीकरणाचं काम काही पूर्ण अद्याप झालेलं नाही आहे. त्यात एवढा त्रास होतोय, असं वाटतं की तो पहिले रोड होता जुना, तोच चांगला होता या रोडपेक्षा. त्यात कमीत कमी आम्ही वडखळ ते पेण हा 15-20 मिनिटाचा प्रवास आम्ही 15-20 मिनिटात पूर्ण करत होतो. आज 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 या तारखेला कमीत कमी तुम्हाला पेण वडखळ 2 तास किंवा 1.5 तास एवढा वेळ जातो त्याच्यात. लोकांना त्रास होतोय खड्ड्याचा तो वेगळा. ते कधी संपणार आहे त्याचं काय कोडच आहे, ते काय समजत नाही. मागचं सरकार होतं तेव्हा पण ही दुर्दशा होती, नवीन सरकार आहे तेव्हा पण ही दुर्दशा आहे.
उदय सावंत, रायगड, महाराष्ट्र वन.
नाशिक मनपा आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात सर्व कर्मचारी संघटना आता आक्रमक झाल्या. पाहूयात त्यावरचा हा रिपोर्ट.
विरोधात सर्व कर्मचारी संघटना आक्रमक झाल्या आहेत. नाशिक महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच मनपा कर्मचारी संघर्ष कृती समितीच्या वतीनं कर्मचाऱ्यांनी सभा घेतली आणि आयुक्त मुंढे यांच्या कार्यपद्धतीचा निषेध व्यक्त केला. या द्वारसभेमध्ये सर्वपक्षीय नगरसेवक आणि कर्मचारी सहभागी झाले होते. काही दिवसांपूर्वी संजय धारणकर या कर्मचाऱ्यानं आत्महत्या केली होती. तसंच काही महिन्यांपूर्वी रवींद्र पाटील हे कामाचा ताण आल्यानं अचानक घरातून निघून गेले होते. या सर्वांना आयुक्त मुंढे जबाबदार आहेत असा आरोप या सभेत करण्यात आला. त्यामुळं आयुक्तांचा मनमानी कारभार बंद करण्यासाठी सर्वपक्षीय कर्मचारी संघटनांनी आता मनपा प्रशासनाच्याच विरोधात एल्गार पुकारला आहे. या एल्गार सभेला महापौर रंजना भानसी, विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते यांच्यासह सर्वपक्षीय नगरसेवक उपस्थित होते. 1.5-2 तास चाललेल्या या सभेत अनेकांनी आयुक्त मुंढे यांच्या कार्यपद्धतीचा निषेध व्यक्त केला. आयुक्त मुंढे यांनी 15 दिवसात हुकुमशाही पद्धतीचं कामकाज बंद केलं नाही तर मनपा कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन करतील असा इशारा म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष प्रवीण तिदमे यांनी दिला आहे.
पालिकेमध्ये गेल्या 20 वर्षामध्ये कधी असा प्रकार घडला नाही. अशा प्रकारची वागणूक ही नाशिक महापालिकेमध्ये सध्या जे काही भरपूर आयुक्त आले गेले, पण एवढं दहशतीचं वातावरण किंवा कामगारांना एवढी दहशत कधी आजपर्यंत झाली नव्हती. पण आपण जे बघाल की डायरेक्ट मृत्यूपर्यंत म्हणजे एवढी टोकाची भूमिका कामाच्या अतित्रासामुळे जर कोणाला घ्यायला लागत असेल ते फर्स्ट टाइम नाशिक महापालिकेमध्ये हा प्रकार घडला आहे. कैलासवासी धारणकरांना श्रद्धांजली व्हायची असेल तर सर्व कामगारांनी एकजुटीने सर्व जे काय आमच्या सगळ्या कामगार संघटना आहेत ते सर्वांच्या वतीने असा निर्णय घेण्यात आला आहे की 15 दिवसात या मुंडेंमध्ये जर सुधारणा झाली नाही तर निश्चित सर्व 15 दिवसानंतर आम्ही अल्टिमेटम दिला आहे 15 दिवसाचा. 15 दिवसामध्ये त्यांच्या जर सुधारणा झाली नाही तर 15 दिवसांनी पूर्ण सर्व संघटना हे आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत व त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मुंडेला आम्ही राहणार नाही, कारण नाशिक नगरीमध्ये अशा प्रकारची दहशत ही खपवून गेली जाणार नाही.
नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी समजून सांगितल्यानंतर, समज दिल्यानंतर, सूचना दिल्यानंतर सुद्धा आयुक्त मुंढे यांच्या कार्यपद्धतीत बदल होत नाही अशी लोकभावना व्यक्त करण्यात येत आहे. मुंढे यांनी स्वतःचा अहंकार सोडावा अशा अपेक्षा लोक व्यक्त करत आहेत. Maharashtra one news, Nashik.
दुय्यम निबंधक कार्यालयात पैसे घेतानाचा video viral झाल्याने दुय्यम निबंधक कार्यालयाचा कारभार चव्हाट्यावर आलाय.
खाजगी व्यक्तीच्या भरोशावर चालतो दुय्यम निबंधक कार्यालयाचा कारभार. महत्त्वाचे दस्तऐवज आणि चक्क टोकन रजिस्टरमध्ये नोंदी करण्यासाठी पैसे घेत असल्याचा धक्कादायक प्रकार महाराष्ट्र वनने उघडकीस आणला आहे. पारदर्शी प्रशासनाचा गाजावाजा करणाऱ्या भाजप सरकारमधील मुजोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पर्दाफाश. गेवराई तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयामधील हा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. जमीन जुमल्याचे, खरेदी विक्रीचे महत्त्वाचे व्यवहार करणाऱ्या या कार्यालयात खाजगी व्यक्तीमार्फत कारभार चालतो आणि असा हा प्रकार राजरोज सुरू असल्याचंही इथले शेतकरी सांगत आहेत. या दुय्यम निबंधक RC Sevalikar यांच्यावर कागदोपत्री गोंधळ करत 40,75,000 रुपयाचा शासनाचा महसूल बुडवल्याचा ठपकाही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ठेवला आहे. अशा प्रकारे शासनाला चुना लावणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी कोण घालतं असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. स्टॅम्प ड्युटी, नोंदणी खर्च आणि दस्त हाताळणी फी ही ई चलनाद्वारे भरण्याची सुविधा असताना कार्यालयात रोखीचा व्यवहार कसा केला जातो आणि का केला जातो याबाबतीत उत्तर देण्यास अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. जमिनीच्या रजिस्ट्रीसाठी महिना महिना चकरा माराव्या लागत असल्याचंही संतापलेले शेतकरी सांगत आहेत. कार्यालयात जर अधिकाऱ्याच्या संमतीने एजंट राज चालवून सामान्यांची फसवणूक केली जात असेल तर हा गंभीर प्रकार थांबवावा व दोषीवरती कडक कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. दस्त नोंदणीच्या कामासाठी खाजगी व्यक्तीमार्फत पैसे घेत असल्याचा व्हिडिओ महाराष्ट्र वनच्या हाती लागला. त्यानंतर प्रत्यक्ष पडताळणी केली असता कार्यालयात खाजगी माणसे काम करत असल्याचं निष्पन्न झालं आहे. या बाबतीत खुद्द दुय्यम निबंधक यांनी कबुली दिली आहे.
सगळ्याच कार्यालयात, सगळ्या महाराष्ट्रातल्या दुय्यम निबंधक कार्यालयात खाजगी व्यक्ती काम करतात.
मग एकीकडे पारदर्शी प्रशासनाचा गाजावाजा करणं आणि दुसरीकडे मात्र हे खरं वास्तव काय सांगतंय असा सवालही आज सामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. लाखो रुपयाचा शासनाचा महसूल हडप करणारे अधिकारी चिरीमिरीवर सोकावले आहेत, म्हणूनच कागदावर वजन ठेवल्याशिवाय कागद पुढे सरकत नाही. कोट्यावधीच्या योजना असो की साधं क्षुल्लक काम, मात्र बाबूच्या हातातील प्रत्येक फाईल काहीतरी मागते हे वास्तव आजही आहेच.
कोणत्याच कार्यालयाला परवानगी नाही, सगळ्या कार्यालयात खाजगी व्यक्ती काम करतात.
म्हणजे खाजगी लोक ह्या कार्यालयात
सगळ्याच कार्यालयात, सगळ्या महाराष्ट्रातल्या दुय्यम निबंधक कार्यालयात खाजगी व्यक्ती काम करतात.
खाजगी व्यक्ती काम करतात,
ते पहिल्यापासून काम करतात. मी काही ठेवलेलं नाही त्यांना, पहिल्यापासून काम करतात ते लोक,
हां, अच्छा, म्हणजे कशामुळे काम करतात ते लोक?
पहिल्यापासूनच करतात. आता पहिले जे होते अधिकारी तेव्हापासून तिथं त्यांच्यापासून आहेत ते, पहिल्यापासून काम करतात. तिथं नकला देणं, मूल्यांकन देणं, हे करणं पहिल्यापासून काम करतात.
अच्छा, शासनाचे महत्त्वाचे दस्तावेज तुमच्याकडे आहेत, हे कार्यालय तुमच्या ताब्यात आहे आणि जर खाजगी व्यक्ती कोणी येऊन जर एखाद्या गोष्टीच्या बाबतीमध्ये जर रिस्पॉन्सिबिलिटी कोणावरती द्यायची, मग
रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावरतीच आहे, पण ते असे खाजगी व्यक्ती आमचे ते भरोशाचे असतात, ते लोक अशा दुसऱ्या कागदाला हात लावत नाहीत, जेणेकरून त्या रजिस्ट्रीची म्हणा किंवा याची म्हणा काही नुकसान होईल असं ते काही करत नाही. आणि जो काही स्टॉप आहे त्यांना त्यांचं ज्ञान नाही आहे.
हां,
दोन माझ्याकडे जे क्लर्क आहेत त्यांना त्या रेकॉर्डचं ज्ञान नाही, म्हणून ते खाजगीयुक्त काम करतात.
याची परवानगी घेतलेली तुम्ही वरिष्ठ कार्यालयाची?
नाही,
अच्छा, याच्यावरती नियंत्रण वगैरे?
काहीच नाही. माझ्याकडे एकूण शिपाई धरून एकूण 5 कर्मचारी आहेत. त्यातले 2 कर्मचारी त्यांना कॉम्प्युटरचं काही ज्ञान नाही आहे. एक कर्मचारी तो कॉम्प्युटरचं काम करतो, तो पण रजेवर होता, आत्ता काल परवा जॉईन झाला. आणि बाकीचे काम म्हणजे संगणकावरच काम असल्यामुळं, डाटा एंट्री संगणकावर करणे असल्यामुळं बाकीच्याचं रजिस्टरचा काही संबंध येत नाही कोणाशी.
अच्छा, मात्र काम करताना पैसे घेतल्याच्या संदर्भात सुद्धा ज्या पुरावे आहेत ते आमच्याकडे व्हिडिओ पुरावे आहेत.
आमची फीस असते ना, PLA पानाची फीस, पाणी फीस, त्याची पावती आता एक होती तयार, तर पावतीला झाली का पावती दाखव.
हा,
पावती ते 300 रुपये, 360, 320, 280 जे काही फीस असते ती फीस तिथे कॅशमध्ये घ्यावं लागते ना.
मात्र हा
पक्षकार स्टॅम्प ड्युटी भरतात चलनाद्वारे आणि नोंदणी फी चलनाद्वारे भरतात.
हा
दस्ताहाताळणी फी तर कॅशना तर घ्यावं लागते ना आम्हाला.
नाही, दस्त हाताळणी फीसच्या व्यतिरिक्त फीस घेतली जात असल्याचा आरोप आहे त्यांचा.
नाही, काही आरोप करेल ना, बिनबुडीचे आरोप करतात लोक.
शासकीय कार्यालय कसे चालतात याचं उदाहरण आज गेवराईमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण या कार्यालयामध्ये कर्मचारी कमी असल्यामुळं थेट खाजगी माणसं, खाजगी व्यक्ती ज्यांना कुठली अथॉरिटी नाही अशा पद्धतीचे व्यक्ती जर कारभार करत असतील तर तो कारभार कसा होईल हेच समोर आपल्याला पाहायचं आहे. इथे हे लोक आहेत आणि हे दुय्यम निबंधकाचं कार्यालय आहे. या ठिकाणाहून रजिस्ट्री ऑफिस याला म्हणतो आपण, रजिस्ट्री केल्या जातात. रोजच्या लोकांच्या गरजेचं ऑफिस आहे. शेतकऱ्यांना इथे येऊन बऱ्याच चकरा माराव्या लागतात तरी सुद्धा काम होत नाही. मात्र खाजगी व्यक्तीला जर काही चिरीमिरी दिली तर काम होतं अशा पद्धतीचा जो आरोप आहे इथले जे शेतकरी आहेत ते करतायत. आरोप आहेत आणि कशा पद्धतीने इथलं काम चालतं.
आज सर आम्ही नोंदणी केली, आता एक महिना झाला. आम्ही दररोज येऊन चक्कर मारतोय. 10 तारीख गेल्या तारीख 10 तारीखला त्यांनी आज दिले. दररोज येऊन जातो, त्यांचं तयार झालं नाही, तयार झालं नाही, पण आज दिले.
अच्छा, काय म्हणतात ते पण घेत असताना कशा पद्धतीने घेतलं होतं?
एक महिना झाला. झालं नाही, बाहेर बाहेर सांगून येतं की अजून तुमचं तयार झालं नाही.
अच्छा, म्हणजे इथलच्या कर्मचाऱ्यांकडून कशी वागणूक मिळते?
हा, ते तर सांगतच नाहीये, या उद्या या परवा द्या, ते बघायचं पलीकडे राहिलं दिले सोडून.
किती चकरा मारल्या तुम्ही आतापर्यंत?
15 चक्रा झाल्या.
कालच्या धरून 7-8 माणसं आहेत.
हो,
आमच्या काल 10 नंबर होते, तर कालच्यापासून आत्तापर्यंत 10 नंबरच नाही संपले.
हा,
काल 8 माणसं आणि आज बी 8 माणसं.
दुसरे मध्ये नंबर घेतले जातात का?
आता ते आतमध्ये आम्हाला येऊनच देत नाही, तर नंबर कुठून बघावा आम्ही?
शोधपावत्या देणे, दस्तऐवजावर शिक्का मारणे, आदी बाबी इतक्या गंभीर पद्धतीने या ठिकाणी खाजगी कर्मचारी खाजगी इस्मामार्फत चालत आहेत, ही अतिशय दुर्दैवाची आणि गंभीर बाब आहे. आणि यापूर्वी मी वारंवार हे देखील यामध्ये एक हायवेचे काही प्रकरण असतील, जेणेकरून हायवेमध्ये दर हे शासकीय नियमानुसार लावले जातात, त्यांना एक वरतून एक रेडी रेकनर दर दिलेला आहे, परंतु त्यामध्ये ॲडजस्टमेंट केली जाते. जर त्याचं मूल्यांकन अपोज 1 लाख होत असेल तर या ठिकाणी 30,000 त्यांची रजिस्ट्री केली जाते. त्यांनी जे काही त्याच्यामध्ये आर्थिक तडजोड केलेले आहे, आर्थिक तडजोड केली जाते,
तडजोड केली जाते कार्यालयामध्ये, आर्थिक तडजोड केली जाते. बाहेरचे खाजगी जे व्यक्ती नेमलेले आहेत त्यांच्याकडून काही पैसे वगैरे मागणी केली जाते का?
100%. आज तुम्ही टोकन लिहित असताना टोकन लिहिणाऱ्या प्रत्येकाकडून 100 रुपये घेतले जातो. सध्याचे आपल्याकडे फुटेज आहेत. निश्चितपणाने दुय्यम निबंधकाला निलंबित, तात्काळ पदभार काढून निलंबित केलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे काही त्यांच्या कार्यकाळामध्ये दस्त नोंदवण्यात आलेले त्याची पूर्णतः चौकशी या ठिकाणी तर करलीच पाहिजे.
आपण पाहतोय राम भरोसे चालणारा हा जो काही कार्यालयाचा कारभार आहे या बाबतीमध्ये आता कुठं सामान्य नागरिक पुढे येत आहेत. मग जर अशा पद्धतीची परिस्थिती असेल तर या अधिकाऱ्यांवरती आणि अशा कार्यालयांवरती खरंच हे सरकार काय करतंय आणि कारवाई करायची असेल तर कारवाई कधी करणार, हाच प्रश्न आज या ठिकाणी उपस्थित होतो. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, महाराष्ट्र वन, गेवराई.
मध्य रेल्वेवर मोटरमन्सच्या 229 रिक्त जागा भरा आणि सिग्नल मोडल्यास कामावरून कमी करण्याचा नियम मागे घेण्याच्या मागणीसाठी मध्य रेल्वेवरील मोटरमननी आज संप पुकारलाय. मध्य रेल्वेवर एकूण 671 मोटरमन्स कार्यरत आहेत. गेल्या वर्षभरापासून लोकलच्या फेऱ्यात प्रचंड वाढ केली आहे, पण मोटरमन्सची संख्या तेवढीच आहे. त्यामुळे लवकरात लवकर मोटरमन्सच्या रिक्त जागा भरण्याची या मोटरमन्सची प्रमुख मागणी आहे. एकतर कमी जागा, मोटरमन्स कमी असताना त्यातच सिग्नल तोडल्यास त्या मोटरमनला कामावरून काढलं जातं. त्यामुळे आहे ती मोटरमन्सची संख्याही कमी होत चालली आहे. त्यामुळे हा नियमही रद्द करण्याची मागणी central railway मजदूर संघाने केली आहे. या संपाला नॅशनल रेल्वे मजदूर युनियन SC/ST या संघांनीही पाठिंबा दिला आहे. या संपामुळे आज मध्य रेल्वेवरच्या 9 फेऱ्या रद्द कराव्या लागल्या आहेत, तर वाहतूक सुद्धा धीम्या गतीने होत आहे. दरम्यान जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ओव्हरटाईम करणार नसल्याचा निर्णय या मोटरमन्सनी घेतला आहे. Bureau report, Maharashtra 1. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आणखीनही ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र वन.